जय शिवराय. खरं तर सुरुवातीलाच आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण शबनमताईंचा खूप आग्रह होता की या कार्यक्रमाला आलंच पाहिजे आणि बरेच कार्यक्रम पुढे मागे पुढे मागे सुरू असल्यामुळे मी त्यांना आधी कल्पना दिली होती की यायला मात्र उशीर होईल. पण आमच्या इम्रान शेख यांनी अगदी व्यवस्थित पाठपुरावा केला, म्हणजे सकाळपासून त्याचे इतके फोन आले असतील. आणि मला असं वाटतं की एखादा युवक धडाडीनं जेव्हा काम करतो तेव्हा त्याचा शब्द राखला जाणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं खरं तर एक कर्तव्य आहे असं मी मानतो. आणि त्यामुळे आजच्या या पुरस्कार सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असणारे मेघराजी राजे भोसले, इरफानभाई सय्यद, शबनमताई असतील, सरिताताई साने असतील, जे ज्यांनी मगाशी आपल्याला मार्गदर्शन केलं ते भाऊसाहेबजी भोईर असतील, उपस्थित सगळेच मान्यवर, आपण सर्वजण. खरं तर मेट्रो सिटी आयकॉन तुम्ही पुरस्कार सोहळ्याचं जेव्हा नाव दिलं, पिंपरी चिंचवड शहर झपाट्यानं बदललंय, बदलतंय. हे बदलत असताना नागरीकरणाच्या अनेक समस्या या आपल्या समोर रोज नव्यानं येत आहेत आणि हे होत असताना विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर एक वेगळं आश्वासक चित्र हे एकूण लोकशाहीच्या दृष्टीनं तयार झालं असं लोक म्हणत असताना, इथे कोणताही हा पक्षीय विषय नाही, पण विधानसभा निवडणुकीनंतर अनेक प्रश्न हे पुन्हा अनेकांच्या मनात निर्माण झाले. त्याही पेक्षा विधानसभा निवडणूक संपल्यानंतर एकूण जे वातावरण महाराष्ट्रात दिसतंय या वातावरणामुळे अनेक प्रश्न तयार झालेत आणि म्हणूनच लोकशाहीचे जे चारही स्तंभ आहेत, शासन असेल, प्रशासन असेल, न्यायव्यवस्था असेल आणि मीडिया असेल किंवा पत्रकारिता असेल, या चारही स्तंभांवरची जबाबदारी आणखी जास्त वाढली आहे. हे प्रामाणिकपणे कबूल करावं लागेल, हे नमूद करावं लागेल. आणि ही जबाबदारी वाढलेली असताना अनेकांच्या मनात, म्हणजे मारुतरावांसारख्या अनेकांच्या मनात खरं तर हा प्रश्न पहिला निर्माण झाला असेल वापकर साहेब, की डॉक्टर स्टेजवरून तर बोलतायत की चारही स्तंभांवरची जबाबदारी वाढली आहे, पण एका स्तंभाने बाकी तीन स्तंभांवर फार जास्त दाब दिलाय का? आणि बाकी तीन स्तंभ जे आहेत ते प्रशासन असेल, न्यायव्यवस्था असेल आणि पत्रकारिता असेल, यांची घुसमट तर होत नाही ना, हे बघणं सुद्धा सर्वसामान्य नागरिकाची आणि ज्याला खरोखर आपण या एकूण लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये, लोकशाहीच्या प्रणालीमध्ये मतदार राजा म्हणतो, त्यांची खरं तर हे एक मोठी नैतिक जबाबदारी तयार होते. मेघराजी भैया, मला परवा एका ज्येष्ठ निर्मात्यांचा फोन आला होता आणि मला असं कलाकार म्हणून खरं तर म्हटलं आता विधानसभा निवडणुकीत फार काय घडलेलं नाहीये, ज्येष्ठ निर्मातीचा फोन येतो म्हणजे लॉटरी होते.
म्हणून मी फोन घेतल्यानंतर त्यानंतर मात्र त्या अत्यंत सुंदर कलाकृती ज्या निर्मिती संस्थेने दिली त्या संस्थेची ती निर्माती व्यथित होऊन मला फक्त एवढाच प्रश्न विचारला, मी कलाकार म्हणून तुला फोन केलेला नाही, एक खासदार म्हणून तुला फोन केला, हे सध्या जे चाललंय याची मला काळजी वाटते. जेव्हा सातत्यानं सामाजिक विषयांवर कलाकृती करणारी एक निर्माती अत्यंत जबाबदारीनं हा फोन करते आणि हा फोन केल्यानंतर त्यांच्या मनात जर हा प्रश्न निर्माण होत असेल तर मला वाटतं लोकशाहीच्या या चारही स्तंभांची जबाबदारी ही कितीतरी पटीनं वाढलेली आहे की हा एकूण लोकशाही प्रणालीवरचा, एकूण लोकशाहीवरचा सर्वसामान्य जनतेचा विश्वास अबाधित ठेवण्यासाठी आणखी दोन पावलं पुढे जावं लागेल. पत्रकारितेच्या क्षेत्रात खरं तर SHABNAM NEWS काम करत असताना हे सोपं नाही. मी मनापासून कौतुक करेन तुमचं, म्हणजे कोणत्याही वेब पोर्टलचं मी कौतुक करतो आणि याचं कारणही तसं आहे, कारण वेब पोर्टलचे अनेक पत्रकार अनेकदा फोन करतात, अनेकदा प्रतिक्रिया मागतात, पण एक मला असं वाटतं एक निसरडा रस्ता असतो, या निसरड्या रस्त्यावरून वेब पोर्टलच्या प्रत्येक पत्रकाराला जावं लागतं. कारण अनेकदा एक व्हॅलिडेशन ज्याला आपण म्हणतो, जे मोठमोठ्या न्यूज चॅनलला एक व्हॅलिडेशन असतं, हे व्हॅलिडेशन आपल्या हातात नसतं आणि एकाच वेळी पत्रकारितेची समाजाला जागा ठेवण्याची गरज भागवत असताना दुसरीकडे व्यावसायिकतेची कसरत सुद्धा या सगळ्या वेब पोर्टल्सला करावी लागत असते. आणि त्यामुळे 100% कोणतंही वेब पोर्टल कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा राजकीय नेत्याच्या आता सोयीने चालणारे काही असतात, म्हणजे जी स्वतः सुरू केलेली काही असतात, ही गोष्ट नाकारता येत नाही. पण सर्वसाधारणपणे जेव्हा आपण फक्त चांगुलपणाची बाजू बघतो तेव्हा खरोखर हे एक आव्हान आहे, सगळ्याच वेब पोर्टल समोर एक आव्हान आहे. म्हणजे पत्रकारितेसमोरचीच आव्हानं अनेक तयार झालेली आहेत. गेल्या काही वर्षात जर बघितलं आपण, म्हणजे परवाच मला वाटतं स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंगांच्या संदर्भामध्ये एक मुलाखत देत असताना ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई म्हणाले की 10 वर्षाच्या कालखंडामध्ये जर तो इंटरव्ह्यू आपण पाहिला असेल तर तो आपल्या सगळ्यांसाठी फार बोलका आहे की माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग यांच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एकदाही कधी असा फोन आला नाही की याविषयी तुम्ही ही बातमी का लावली. म्हणजे 2014च्या आधीचा काळ जर आपण बघितला तर 2014च्या आधीच्या काळामध्ये अनेक गोष्टींवर अनेक परखड मतं ही पत्रकारितेतून व्यक्त केली गेली, अनेक गोष्टींविषयीची टीका आहे ही पत्रकारितेतून केली गेली. पण त्या मानानं म्हणजे अगदी लोकपाल विधेयकासंदर्भातलं मान्य अण्णा हजारे यांचं आंदोलन असेल, त्याच्या आधीचं 2G scam असेल, त्याच्या आधीचा कोल स्कॅम असेल, मग 2014 नंतर सगळंच गायब झालंय का? की 2014 नंतर अशी काहीतरी जादूची कांडी फिरली की सगळ्या पत्रकारांना सगळं चांगलं दिसायला लागलं? हे खरोखर जग चांगलं झालंय की पत्रकारांना चष्मा वेगळा घालण्यात आलाय? हा एक महत्वाचा प्रश्न या निमित्तानं तुमच्या माझ्या प्रत्येक नागरिकाच्या मनात तयार झालाय. आणि हा जर तयार झाला नाही ना, तर मग कुठंतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं. कारण जर समाज आणि समाजाच्या व्यवस्था जर नदीसारख्या प्रवाही असल्या तर त्याच्यावर अहंकाराचं शेवाळ साचत नाही. पण ज्या क्षणी त्या वाहत्या पाण्याचं डबकं होतं तेव्हा सुरुवातीला वाहायला सुरुवात झालेलं पाणी कितीही शुद्ध असलं तरी काही काळानंतर त्याच्यावर अहंकाराचं, भ्रष्टाचाराचं आणि या बजबजपुरीचं एक शेवाळ हे आपोआप तयार होतं. देशाच्या बाबतीत असं होऊ देऊ नये ही जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. कारण मी मागे लोकसभेत जसं म्हणालो त्या पद्धतीने, तुम रहो ना रहो, मैं रहूं ना रहूं, ये देश देश रहना चाहिए, ये देश देश रहना चाहिए. आणि त्यामुळे या जबाबदारीला पार पडत असताना माझ्या याच मनपूर्वक शुभेच्छा आहेत की लहान असो वा मोठा, म्हणजे न्यूज पोर्टल असेल, न्यूज चॅनल असेल, प्रत्येक पत्रकार असेल, मी कायम असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांना मी आदर्श मानतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानत असताना एक उदाहरण मी कायम देतो, सगळीकडे देतो. हे उदाहरण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षा मोठी असलेली अनेक राज्य, आकाराने मोठी असलेली अनेक राज्य उदयाला आली, लयाला गेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षा श्रीमंत असलेली अनेक राज्य उदयाला आली, लयाला गेली. पण आजही 350 वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं नाव घेतलं की आपला ऊर अभिमानानं भरून येतो. याचं नेमकं कारण काय? ते आकाराने त्यांच्यापेक्षाही मोठी राज्य होती, श्रीमंतीनेही त्यांच्यापेक्षा मोठी राज्य होती, पण 350 वर्षांनंतर सुद्धा प्रत्येकाच्या मनात अभिमानाची ज्योत जागवणारं हे स्वराज्य होतं. याचं मूळ महत्वाचं कारण जर काही असेल तर ते स्वराज्याला असणारं नैतिक अधिष्ठान. आणि त्यामुळे ही नीतिमत्ता, हे नैतिक अधिष्ठान हे आपल्याला कुठल्याही अंधारात कायम ज्योतीप्रमाणे हे आपल्याला कायम साथ देत राहील अशी माझी आशा आहे, असा माझा विश्वास आहे. आणि म्हणूनच SHABNAM NEWSला सुद्धा या शुभेच्छा, इथे बसलेल्या प्रत्येक पत्रकार बांधवाला सुद्धा ही शुभेच्छा.
काळ अवघड येऊ शकतो, काळ कठीण येऊ शकतो, मनासारखी 100% गोष्ट होऊ शकत नाही. अनेकदा राजकीय व्यक्तींशी असेल, प्रशासनाशी असेल, तुमचा कदाचित मनासारख्या गोष्टी घडत नसतील, पण जोपर्यंत तुमचा तुमच्या नैतिकतेवर विश्वास आहे, जोपर्यंत तुमचा तुमच्या नीतिमत्तेवर विश्वास आहे, तोपर्यंत लोकशाहीच्या प्रवासातला तुम्ही एक भरवशाचा शिलेदार आहात. आणि असाच शिलेदार शबनम न्यूजच्या माध्यमातून तुम्ही ठरो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आजच्या मेट्रो सिटी आयकॉन अवॉर्डच्या सगळ्याच पुरस्कारार्थींचं मनापासून कौतुक करतो, कारण शून्यातून प्रत्येकाने सुरुवात केलेली असते. शून्यातून सुरुवात केल्यानंतर एका टप्प्यावर येऊन जेव्हा आपण काहीतरी अचीव्ह करतो आणि त्या अचीवमेंटला कोणीतरी शाबासकी देतं, तेव्हा ही नक्कीच कौतुकाची गोष्ट आहे. आणि मिळणारा प्रत्येक पुरस्कार हा कौतुका इतकाच जबाबदारीची जाणीव करून देणारा असतो आणि ही जबाबदारीची जाणीव करून देणारा हाही पुरस्कार तुमच्या आयुष्यात ठरो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा उशीर झाल्याबद्दल आपली मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.